नमस्कार मी राहुल कुलकर्णी एवढ्या रात्री उशिरा लाईव यायचं मुख्य कारण बातमी मोहालीमधनं आहे आणि ज्या सिकंदर शेखला मोहळच्या महाराष्ट्रानं खांद्यावरती घेऊन नाचवलं कारण सिकंदरवरती अन्याय झाला आहे त्याला ज्या पद्धतीनं एका छोट्याशा डावात पराजित केलं गेलं त्यानंतर वर्षभर त्याची चर्चा झाली सिकंदरनंसुद्धा त्याच्यातला दमखम दाखवला आणि तो पुढच्याच वर्षी महाराष्ट्र केसरी झाला अशा सिकंदरची ही बातमी आहे बातमी काय बघा आणि ती बातमी वाचूनच मला तर नाही जेव्हा ती मला माहिती कळाली तेव्हाच वाटलं की अरे हे काय चाललंय तर पंजाबमधल्या मोहाली इथल्या सी आय ए पथकानं पोलिसांच्या आंतरराज्यीय शस्त्रपुरवठा करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत या टोळीतील चार सदस्यांना अटक करण्यात यश मिळवलं आहे अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून पाच अवैध बंदुका जप्त करण्यात आल्यात या आरोपीमध्ये राष्ट्रीय स्तरावरील कुस्तीपटू आपल्या मोहळचा सिकंदर शेख आणि आणखी तीन जणांचा समावेश आहे ही टुळी शस्त्रांची तस्करी खून आणि खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये सामील असल्याची माहिती समोर येत आहे अटक आरोपीकडून पोलिसांनी चार पॉईंट बत्तीस बोरच्या एक पॉईंट पंचेचाळीस बोरच्या पिस्तुलासह जिवंत काळ रोख रक्कम का, दोन लक्झरी गाड्या जप्त केल्या आहेत मोहालीचे एस एस पी हम हरमनदीप सिंह हंस यांनी जी आत्ता माहिती मला दिली कारण मी त्यांच्याशी बोललो त्यांनी मला असं सा सांगितलं की ह्या मंडळींनी उत्तर प्रदेशचे रहिवाशी दानवीर आणि बंटी हे मोहालीत सिकंदर शेख नावाच्या व्यक्तीला शस्त्र पुरवण्यासाठी येत होते त्यानुसार सी आय एच्या पथकानं सापडणार असून या तिघांनाही शस्त्रासह अटक केली जी आता स्क्रीनवरती दिसतो तो सिकंदर आहे लाल टी शर्टमधला आणि ते बाग शेजारी दिसत आहेत ते त्यांनी जी शस्त्रं खरेदी केली होती ज्या विक्री व्यवहारात त्याला अटक केली ती शस्त्रं आहे आणि बरोबर मग पो पंजाब पोलीस आहेत अधिक चौकशीतून पंजाब पोलिसांच्या म्हणजे मोहाली पोलिसांच्या असं समोर आलं की ही शस्त्र मोहालीच्या नव्या गावातील रहिवाशी कृष्ण कुमार उर्फ हॅपी गुर्जर याला पुरवली जाणार होती पोलिसांनी त्यालाही अटक केली आहे सध्या आरोपी पोलीस कोठडीत आहेत पुढील चौकशीमध्ये अनेक चा� महत्त्वाचे खुलासे होतील असं हरमनदीप सिंह यांनी सांगितलं कमाल आहे की नाही कमाल आहे आणि मग महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला ही जी अटक झाली जो ज्याने दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र केसरी आणि दोन हजार चोवीसचा रुस्तमय हिंद किताब पटकावला त्याला मोहाली म्हणजे चंदीगडजवळ अटक झाली आणि त्याचे सगळे तपशील जे आता आपल्याला माहिती आहे त्याने बी एचं शिक्षण पूर्ण केलं आहे कोल्हापूरच्या गंगावेश तालमी तो तयार झाला आहे आणि आता तो भारतीय सैन्यात खेलकोट्यात भरती झाला पण नंतर तो पूर्ण वेळ कुस्तीकडे वेळा एकशे वीस म्हणजे किलो हेवीवेट माती गटामध्ये त्याला सगळी संधी मिळाली होती आणि त्याला आता अटक कशी झाली आहे बघा ते किती इंटरेस्टिंग आहे तीस ऑक्टोबरला मोहालीच्या एअरपोर्ट चौक जो तिथे गोपाळ स्वीट्स नावाचं खूप प्रसिद्ध असं स्वीटचं दुकान आहे त्या ठिकाणी पंजाब पोलिसांनी एक स्टिंग ऑपरेशन केलं आणि त्यावेळेला त्याला रंगे हात पकडलं त्याच्यासोबतचे सह आरोपी आहेत दानवीर नावाचा सव्वीस वर्षाचा मथुरेचा रहिवाशी आहे उत्तर प्रदेशचा दुसरा आहे बंटी सव्वीस वर्षाचा मथुरा उत्तर प्रदेशचा रहिवाशी आहे तिसरा आहे कृष्णकुमार उर्फ हॅपी गुर्जर जो आत्ताचा गुंड आहे तो मोहालीचा रहिवाशी आहे त्याला दोन दिवसांनी नंतर उशिरा पकडला आहे यांच्याकडनं पाच पिस्तुलं वीस जिवंत काढतुस दीड लाख रुपये रोख आणि दोन कार आणि बाईक अशी मिळून त्यांनी शस्त्र जप्त केले मी पंजाब पोलिसांना विचारलं की बाबा याच्यात सिकंदर शेखचा काय त्याच्यातली भूमिका आहे पोलिसांनी दावा केला आहे की सिकंदर हा फ्रंट म्हणून काम करत होता त्याच्या स्वच्छ प्रतिमेचा आणि पैलवान म्हणून राज्यांतर्गत प्रवासाच्या सुविधेचा तो फायदा घेऊन शस्त्र खरेदी वितरण करत होता अलीकडच हो तो मुलतानपूर गरीबदास म्हणजे मोहाली इथं राहायला आला होता म्हणजे तो शिफ्ट झाला होता आपल्या मोळमधनं तिकडं त्याच्या गॅनचं कनेक्शन काय बघा पपला गुर्जर गँग जी हरियाणा उत्तर प्रदेश राजस्थान या ठिकाणी कार्यरत आहे हत्या दरोडे शस्त्र कायद्याचे गुन्हे असे त्यांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे आहेत आणि विशेषतः सिकंदरला की ज्यानं पंजाबमध्ये एवढं चांगलं यश मिळवलं तिथंच त्याला आता अटक करण्यात आलेली आहे आता मी थोडी माहिती घेतली की पपला गुर्जर कोणती गँग की ज्या ज्याशी हा संबंधित आहे हे फार महत्त्वाचं आहे तिकडे तो कसा वळला आता ते लक्षात येत आहे संपूर्ण माहिती या गँगची असे आहे की पपला गुर्जर गँग ही हरियाणा उत्तर प्रदेश राजस्थान आणि पंजाबमध्ये सक्रिय एक कुरे कुख्यात गुन्हेगारांची संघटना आहे तिचा प्रमुख आहे विक्रम उर्फ पपला गुर्जर त्याचं वय अंदाजे बत्तीस ते पस्तीस वर्ष आहे ही गँग मुख्यतः खून दरोडे वसुली साठा आणि गँगवॉरसाठी ओळखली जाते गँगचा उदय हरियाणातील महेंद्रगड जिल्ह्यातील खैरुली गावात जे पपला गाव आहे तिथं झाला होता पपला गुर्जर याचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला असला तरी त्यानं कुस्तीपासून गुन्हेगारीकडे आपला प्रवास केला आहे पपला गुर्जरची पार्श्वभूमी जी सिकंदरला तिकडे का घेऊन गेली ती लक्षात येते तो मूळच्या हरियाणातल्या महेंद्रगड जिल्ह्यातल्या खैरोली गावचा आहे तो लहानपणापासून कुस्तीप्रेमी होता आणि शक्ती गुर्जर उर्फ दुधिया याच्याकडून त्यानं प्रशिक्षण घेतलंय शक्ती हे त्याचे मॅन्टॉर होते दोन हजार चौदामध्ये शक्ती गुर्जरने संदीप फौजी म्हणजे महेंद्रगड त्याची शक्ती गुर्जरची हत्या संदीप फौजी याच्या गँगनं केली त्याचा बदला घेण्यासाठी पपला गुर्जर गुन्हेगारीत उतरला त्यानं शक्तीच्या भावजयाची मदत घेऊन संदीप फौजीला ठार केलं त्याच्या आई बिमला देवी जे पासष्ट वर्षाचे त्यांचीसुद्धा क्रूर हत्या केली पपला हा फिटनेस प्रेमी आहे दररोज पाच तास जिममध्ये घालवतो तो सोशल मीडियावरती सक्रिय आहे अनेकदा बनावट ओळखपत्र जसं की त्यांनी काही आधार कार्ड वापरलेत खान कामगाराकडून वसुली कोणाचं कॉन्ट्रॅक्ट शस्त्र तस्करी आणि गँग युद्धामध्ये तो सामील असतो त्याचं नेटवर्क संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये पसरलेला आहे आणि अशाच्या संपर्कामध्ये आपला हा सिकंदर आहे मी दोन तीन दिवस त्याच्या घरी गेलो होतो त्याची दीर्घ मुलाखत केली त्याच्या वडिलाची मुलाखत केली कारण तो जो वाद महाराष्ट्रात पेटला होता त्यानंतर सिकंदरचं घर जे मोळपस्त चार पाच किलोमीटर अंतरावरती आहे त्या वस्तीत मी बघितलं की सिकंदरकडं तेव्हाही मोठ्या अशा दोन तीन गाड्या जिप्स त्याचबरोबर बुलेट्स होत्या त्याला अनेक सारी मिळालेली पारितोषिकं होती आणि महत्त्वाचं माझ्या असं लक्षात आलं की जरी सिकंदर हा तिथे पराभूत झाला असला त्या एका डावाचा इतका मोठा वाद झाला तरी तो पैशाने मातब्बर आहे कारण त्याला पैसे मिळत असावे तर त्याला मी विचारलं की हे तुझं कसं चालतं तर तो, तो मला म्हणाला की मला पंजाबमधनं मी अनेक कुस्तीपटूच्या बरोबर असतो तिथे मी ट्रेनिंग देतो ट्रेनिंग घेतो कुस्ती खेळतो आणि तिथे खूप चांगला पैसा मिळतो आणि तिथे दंगल मोठ्या प्रमाणामध्ये होते आता ते तेव्हा दंगल हा शब्द आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ही तर आमिर खानची दंगल आहे आणि त्याप्रमाणे मग मी त्याचं सगळं दिवसभराचं स्केड्यूल काय आहे तो कसा प्रशिक्षण घेतो काय करतो त्याचे वडील काय करतात आणि बिचारे रडले होते आमच्या कॅमेऱ्यासमोर आणि ते रडल्यानंतर मग महाराष्ट्र अवघा हळहळला आणि तेव्हा भाग व्यक्त झाला की हे काही नाही बरोबर सिकंदरवरती हा अन्याय आहे आणि मग मी मगाशी म्हणालो तसं सिकंदरनं सुद्धा त्याचं कसब दाखवलं पुन्हा त्यानं सराव केला आणि पुढच्याच वर्षी तो महाराष्ट्र केसरी झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रानं सुद्धा सेलिब्रेशन केलं होतं की याव रे याव सिकंदरनं जे काही कमवलं ते वर्षभर आधी झालेलं त्याच्या अन्यायाची ती परिणिती आहे पण आता काय बोलणार हे जे असे पैसे मिळतात म्हणजे आता तो, तो जरी बी ए पास असला तरी सिकंदरनं ज्या पद्धतीनं आता ती कृती केलेली आहे ती कृती ही त्याला महाराष्ट्राला त्याच्या कुटुंबियाला सगळ्यांना शर्मेनं मालखानी घालायला लावणारी आहे महाराष्ट्रातला एक कुस्तीपटू हा जर अशा पद्धतीनं आंतरराष्ट्रीय टोळीतल्या सक्रिय गुन्हेगारांचा हस्तक म्हणून वावरत असेल तर आपण कल्पना करू शकता की त्याच्या कुटुंबियांना जर ते माहिती नसेल तर ते किती धक्कादायक आहे आणि महाराष्ट्राच्याच कुस्ती क्षेत्राला एकूणच किती आता धक्का बसणार आहे म्हणून मी एवढ्या उशिरा तुमच्यासमोर लाईव्ह आलो तर मला असं वाटलं की ही घटना इत्यमभूत तुम्हाला समजायला हवी 아음요